मित्रांनो, काही गोष्टी आपल्या रोजच्या बघण्यातल्या असतात, पण तरीही त्या किती उपयोगी आहेत किंवा त्याचे किती चमत्कारिक फायदे आहेत याबद्दल मात्र आपण अजिबात जागरूक नसतो. असंच आहे गाईचं शेण. गाईच्या शेणाचे सुद्धा अत्यंत चमत्कारिक असे उपयोग आहेत, अत्यंत चमत्कारिक असे लाभ आहेत, पण त्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओत आपण गायीच्या शेणाचे उपयोग बघणार आहोत, काही चमत्कारिक, काही ज्योतिषशास्त्रीय, काही वास्तुशास्त्रीय लाभ बघणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या आजारांवर गाईचं शेण उपयोगी पडतं तेही बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघताय त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पण आणखीन एक प्रेमळ विनंती आहे, पण तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, गावाकडे गाईच्या शेणाचा उपयोग अनेक कामांसाठी केला जातो. उदाहरणार्थ गाईच्या शेणाने घर सारवणे, गोवऱ्या थापता येतात, धूपबत्ती, अगरबत्ती, स्नान, तसंच शुक्रवारी तेल मालिशच्या तेलातही ते मिसळलं जातं. असे अनेक उपयोग गावाकडे तर गाईच्या शेणाचे केलेच जातात, कारण गाईचं शेण दुर्गंधीनाशक, बलवर्धक तसंच शांतीदायक असतं. गाईच्या शेणाने लिंपलेल्या घरावर आकाशातील वीज पडण्याचा धोका नसतो असंही म्हणतात. अनेक संसर्गजन्य रोग त्यातील गंधामुळे बरे होतात. आपल्या भारतीय संस्कृतीत गाईच्या शेणाने सारवलेल्या जागेवर जेवण करणं अतिशय पुण्यदायी मानलं जातं असं ऋषींनी म्हटलंय. पण या सगळ्या फक्त आपल्याकडच्या मान्यता आहेत का, तर असं नाही. याला शास्त्रीय आधार सुद्धा आहे. शास्त्रीय संशोधनातून हे सिद्ध झालंय की गाईच्या शेणापासून तयार केलेल्या घरामध्ये अणुबॉम्बचा देखील दुष्परिणाम होत नाही. गाईच्या शेणात फॉस्फरसचं प्रमाण अधिक असतं आणि त्यामुळेच संसर्गजन्य रोगाचे जंतू नष्ट होतात. शास्त्रीय संशोधनातून असंही स्पष्ट झालं आहे की आकाशातील वीज गाईच्या शेणाच्या ढिगाऱ्यावर पडताच तिथेच संपुष्टात येते, कारण गाईचं शेण विद्युतरोधक असतं, त्यामध्ये ती क्षमता असते. म्हणूनच तर पूर्वी मातीची घरं असायची ज्यांना गाईच्या शेणाने लिंपलं जायचं. हल्लीसुद्धा काही जण घराच्या अंगणात किंवा घराच्या उंबरठ्यांना शेणाचा लेप देतात. काही वर्षांपूर्वी झालेल्या एका संशोधनातनं हे सुद्धा सिद्ध झालंय की गाईच्या शेणापासून तयार केलेल्या साबणाने त्वचा उजळ होते, त्वचा रोग नष्ट होतात. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्यांवरही संशोधन करण्यात आलं आहे. त्यावरून असा निष्कर्ष काढण्यात आलाय की गोवऱ्या जाळल्यानंतर जो धूर बाहेर पडतो त्या धुराने हवेतील सगळे विषाणू नष्ट होतात, हवेतील वातावरण शुद्ध होतं. म्हणून तर आपल्याकडे होम हवनासाठी किंवा इतर अनेक कार्यांसाठी गाईच्या शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात. म्हणून तर आजही घरातलं वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवण्यासाठी अग्निहोत्र करण्याचा सल्ला दिला जातो.
छोटंसं अग्निहोत्र घरात रोज केला असता घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाते, रोगराई दूर होते. त्या अग्निहोत्रामध्ये गोवऱ्यांचा वापर होतो. गायीच्या शेणाचे अनेक औषधी उपयोग आहेत. जर काम करत असताना अचानक भाजलं तर त्यावर गायीच्या शेणाचा लेप लावला असता तो वेदनाशामक ठरतो. त्याचबरोबर पाय मुरगळला, त्यावर सूज आली किंवा पडल्यावर शरीरावर एखाद्या ठिकाणी मुक्कामार लागला तर गायीचे शेण एका कपड्यामध्ये बांधून त्याची पुरचुंडी तयार करावी. ही पुरचुंडी तव्यावर गरम करून मुक्का मार लागलेला आहे त्या ठिकाणी शेक घ्यावा. याने सूज आणि वेदना कमी होण्यास मदत मिळते. गायीच्या शेणाचा लेप अनेक त्वचा रोगांवरही उपयुक्त आहे. तसंच गायीच्या शेणांच्या गोवऱ्या जाळून त्याचा धूर केल्याने डासांचा सुद्धा नायनाट होतो. अहो इतकंच कशाला, जर माकड चावलं तर त्या जखमेवर सुद्धा गायीचे गरम शेण लावल्यास वेदना कमी होते. गायीच्या शेणाचा आणखीन एक चमत्कार ऐकायचा आहे. गायीच्या शेणापासून निर्माण झालेल्या ऊर्जेवर चालणारे भिंतीवरील घड्याळ रायबरेली येथील एका ज्युनियर हायस्कूलमध्ये तयार करण्यात आलं होतं आणि अशा प्रकारे हे भारतातलं पहिलं घड्याळ होतं. परंतु जर गायीच्या शेणाऐवजी म्हशीच्या शेणाचा तिथे वापर केला तर ते घड्याळ बंद पडत होतं. या प्रयोगाला सरकारकडून सुद्धा तेव्हा बक्षीस देण्यात आलं होतं. म्हणजेच काय, तर गाईचं शेण हे साधंसुधं नसून त्यामध्ये ऊर्जा, औषधी गुणधर्म, त्याचबरोबर माणसाला उपयोगी पडणारे अनेक घटक आहेत. फक्त त्यावर आणखीन संशोधन व्हायला हवं. gomutrache चमत्कारिक लाभ तर अनेकांना माहिती आहेत, पण शेणाचे सुद्धा असेच चमत्कारिक लाभ आहेत. आपण उगाचच गाईला गोमाता म्हणत नाही, कारण गोमाता आपल्यावर जी कृपा करते त्याचा लाभ माणूस अगदी पूर्वीपासून घेत आलेला आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण सुद्धा गोपाळ म्हणून राहिले. गोपाळ म्हणून त्यांनी गायीची सेवा केली. यावरूनच गायीचं महत्त्व विशद होतं. मग मंडळी, तुम्हाला शेणाचे आणखीन कोणकोणते उपयोग माहिती आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतरांना देखील ते माहिती होतील. तुमच्याकडे तुम्ही गायीच्या शेणाचा कशा प्रकारे उपयोग करता ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.